नमस्कार, मी Rahul Kulkarni. आणि कशी घटना घडली या अपघाताची त्याचे आता सगळे आकडे माझ्याकडे आले. 30 वर्ष जुना हा पूल आहे. हा पूल गेल्या वर्षी इथल्या प्रशासनानं एक रेड अशा पद्धतीचा फलक लावून ज्याच्यामध्ये डेंजर असा एक संदेश लिहून मराठी भाषेमध्ये तो बंद केला. हा पूल साधारणपणे 50 फूट एवढ्या लांबीचा आहे, 4 फूट रुंदीचा आहे आणि आज साधारणपणे 3:30 ते 4च्या दरम्यान हा पूल बरोबर मध्यभागी तेव्हा कोसळला की जेव्हा क्षमतेपेक्षा अधिकचे पर्यटक तिथे आले. किती यावेत? मी ज्या ज्या लोकांना भेटलो, जे जखमी आहेत, जे वेगळ्या रुग्णालयामध्ये भरती आहेत. आता ह्या धर्मार्थ रुग्णालयामध्ये इथे साधारणपणे ते कराड यांचं रुग्णालय, साधारणपणे 20 एक लोक इथे भरती आहेत. त्यातले 3-4 लोक हे गंभीर जखमी आहेत. 5 मृतदेह इथे आणण्यात आलेले आहेत. पवना रुग्णालयामध्ये 4-5 लोक भरती आहेत आणि दुसरं आणखीन एक खाजगी रुग्णालय त्या ठिकाणी 17-18 लोक भरती आहेत, त्यापैकी 12-13 जण हे गंभीर जखमी. तर असे मिळून ह्या पुलावरती साधारणपणे 70 ते 80 लोक होते. 6 तरुणांशी मी बोललो एकत्रितपणे. त्या 6 तरुणांनी सांगितलेली कहाणी अशी की साधारणपणे ह्या बाजूनं दुचाकी, ह्या बाजूनं दुचाकी, अशा मध्यभागी दुचाकी आल्यामुळं पर्यटकांना इकडेही जाता आलं नाही, इकडेही जाता आलं नाही, ते लटकले. आणि त्याच वेळेला जो 30 वर्ष जुना पूल जो मोडकळीस आलेला आहे हे प्रशासनाला माहिती आहे, तो पूल हलायला लागला. 5 मिनिट तो पूल हलत होता. काही लोकांना तो पूल हलतो आहे ह्याची जाणीव झाली, ते एकमेकांना म्हणाले सुद्धा, पण या बाजूने आलेल्या दुचाक्या ह्या बाजूने आलेल्या दुचाक्यामुळे कोणालाच इकडे किंवा इकडे जाता आलं नाही. पूल खट करणं आवाज करत 5 सेकंदामध्ये खाली कोसळला. आता जे जखमींनी मला सांगितलं त्याप्रमाणे काही जणांच्या अंगामध्ये सळया घुसल्या, काही जण छोटी छोटी मुलं ही काही जणांच्या डोळ्यादेखत या पाण्यामध्ये वाहून गेली. काही तरुण ज्यांच्या अंगावरती 10 ते 15 लोक पडले आणि काही लोक त्या पुलाच्या जो उर्वरित भाग आहे त्याच्यामध्ये खाली अडकले. एकाच कुटुंबाची अत्यंत आपल्याला हृदय पिळवटून टाकेल अशी कहाणी आहे, कारण त्या महिला ज्यांचा पती ज्याचा पाय अडकला होता त्या सांगत होत्या की माझी 2 बाळं वाहून गेलेली आहेत, तो त्यांना वाचवा. पण वाचवणार कोण? कारण प्रत्येक जण स्वतःचा जीव वाचवण्याच्या प्रयत्नात होता. जे बेहोश झाले, ज्यांची शुद्ध होती, जे बेहोश झाले ते काही वेळानंतर शुद्धीवर आले आणि तेही पळून गेले. आता त्यानंतर जिथे की कुठलाही पोलीस कर्मचारी, कुठलाही असा प्रशासकीय कर्मचारी नव्हता की जो ह्या लोकांना सांगेल की तुम्ही तिथे जाऊ नका. आता काही जण म्हणतील त्याच्यामध्ये पर्यटकांची पण चूक आहे. अर्थात काही प्रमाणामध्ये ती मान्य केल्यानंतर सुद्धा सगळ्यात महत्वाचा प्रश्न उपस्थित होतो असा, आणि ज्यामुळं मयतांचे आणि जखमींचे नातलग असे म्हणतायत की ज्यांनी ज्यांनी या सगळ्या गोष्टीमध्ये दुर्लक्ष केलं त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केले पाहिजे. त्याच्यामध्ये कोण असू शकतं?
या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? श्री अजित पवार, जे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. एकदा नाही, दोनदा नाही, 5 की 6 वेळेला ते उपमुख्यमंत्री आहेत. या जिल्ह्यामध्ये अत्यंत महत्वाचं मोठं नाव ते म्हणजे सुप्रिया सुळे, त्यांचा मतदारसंघ याला चिटकूनच आहे. श्रीरंग बरणे यांचा हा मतदारसंघ आहे, अमोल कोल्हे यांचा मतदारसंघ आहे. डीपीसीच्या बैठकामध्ये या पुलाबद्दल चर्चा झाली असेल, कारण विद्यमान आमदारांनी सांगितले की 3 कोटी रुपये या पुलाच्या बांधकामासाठी मंजूर झाले होते. तरीही लोखंडी पूल, अहो शास्त्र आहे ते, लोखंड पाण्याच्या संपर्कात आलं की गंजतं, त्याच्यासाठी कुठल्याही रॉकेट सायन्सची तुम्हाला गरज लागत नाही. असं असूनही तो पूल असाच वाहतुकीसाठी खुला ठेवला, जो आज पडला. आणि म्हणून लोक असं म्हणतायत की या राजकीय नेत्यांनी पुढाकार घेऊन किंवा यापैकी कुणावरती तरी आणि प्रशासनातल्या मंडळीवरती आता सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केले पाहिजे. छोटी छोटी मुलं जे पर्यटक म्हणून इथे आले होते त्यांची संख्या पण का वाढली, तर देहूपासून काही अंतरावरती जिथे इंद्रायणी नदीचा उगम होतो असं हे ठिकाण पुण्यापासून जवळ असल्यामुळं, आज रविवार असल्यामुळं तिकडे लोणावळा आणि त्या भागामध्ये काही प्रमाणामध्ये प्रशासनानं निर्बंध घातलेले असल्यामुळं तोच फील जो सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये पुणेकरांना आणि या ठिकाणी येणाऱ्या मंडळींना येत असतो तो घेण्यासाठीच लोक इथे आले होते. जो एवढा छोटासा पूल आहे त्या पुलावरती दुचाक्या नेणं हे गैर आहे, पण ते झालं आणि मग त्यातनं ही दुर्घटना घडली. आता मी जसं म्हणालो त्या दुर्घटनेचं आता शास्त्रीय पद्धतीनं, मानसिक भावनेच्या पद्धतीनं, प्रशासकीय पातळीवरती अनेक पद्धतीचं वेगवेगळं, ज्याला इंग्रजीमध्ये डिसेक्शन म्हणतो, तसं डिसेक्शन होईल. पण अंतिम फल काय येईल, तर आज पुन्हा एकदा या जे मयत झालेले आहेत त्यांना जो NDRFचा नियम आहे राष्ट्रीय आपत्तीचा, त्याप्रमाणे 5-5 लाख रुपयाची मदत घोषित केली आहे. जे जखमी आहेत त्यांचा खर्च सरकार करू शकतं, करेल. जे सरकारच्या विशेषतः श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी संकटमोचक म्हणून असतात ते गिरीश महाजन इथे येऊन गेले, रोहित पवार यांनी भेट दिली, सुप्रिया सुळे घटनास्थळी गेल्यात, उपमुख्यमंत्री म्हणाले की या घटनेची आम्ही चौकशी करू. त्यामुळे चौकशीचा फेरा पुढचे काही दिवस चालू राहील, त्यातनं पुन्हा नव्याने घोषणा होतील. आता जसं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की नदी पात्राच्या कडेला असलेल्या सगळ्या पुलांचं नव्याने आम्ही पुनर्मूल्यांकन करू. आणि म्हणून मला असं दिसतं की सगळेच लोक प्रतिक्रियावादी झालेले आहेत. एखादी दुसरी घटना घडल्याशिवाय, जे मुंबईमध्ये घडलं की लटकून जाणारे 70-80 लाख प्रवाशापैकी काही लोकांचा 2 दिवसापूर्वी जीव गेला, त्याच्यानंतर मुंबईतल्या ह्या लोकल ट्रेनला बंद दरवाजे असावेत की उघडे दरवाजे असावेत त्याच्यावर चर्चा सुरू झाली. अगदी तसंच उपमुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे ह्या आणि अशा पुलांचा आता स्ट्रक्चरल ऑडिट होणार. आणि म्हणून ह्या जो प्रतिक्रियावाद आहे तो प्रतिक्रियावाद अशाच पद्धतीच्या दुर्घटनांना जन्म वारंवार देतो आहे आणि त्यातनंच आजचा हा प्रकार घडला. काही असे कुटुंब की ज्या कुटुंबांची माणसं की अजूनही ह्या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या किंवा त्या पुलाच्या मलब्याखाली अडकलेल्या अशा आपल्या आप्ताष्टांचा, आपल्या नातलगांच्या शोधात असतील. त्यांच्याबद्दलची चांगली सुखद बातमी यावी एवढीच आपण अपेक्षा करू शकतो. आपला ह्या सगळ्या घटनेवरती पूर्ण फोकस आहे. गेली 6-7 तास झालं मी ह्या रुग्णालयातनं त्या रुग्णालयात, ह्या रुग्णाच्या नातलगांशी, त्या रुग्णांच्या नातलगांशी बोलतोय, डॉक्टरांशी बोलतो आहे. मला जे कळलं त्याप्रमाणे बऱ्याच रुग्णांना हेड इंजुरीज झालेल्या आहेत, अनेकांचे पाय मोडले, काही जणांना त्या ज्या सळया होत्या त्याच्या जखमा झालेल्या आहेत. त्यामुळं आणखीन दीर्घकाळ यातल्या काही मंडळीवरती उपचार करावे लागतील. काही जण दुर्दैवाने आयुष्यभरासाठी त्यांच्या शरीराचा एक विशिष्ट भाग हा विकलांग झाल्यामुळं पुढं आयुष्यातल्या अनेक समस्यांचे ते झुंजतील. त्याहून वाईट गोष्ट अशी की काही कुटुंबातल्या सदस्यांना आपला जवळचा, कमवता, ज्याचा आधार होता, अशांना गमवावं लागलं. आणि म्हणून नातलगांचं हे म्हणणं बरोबर आहे की ह्या सगळ्या घटनेमध्ये जे जे कुणी दुर्लक्षाला जबाबदार आहेत, काही राजकीय नेते सुद्धा, प्रशासनातली महत्वाची मंडळी सुद्धा, या सगळ्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला हवा. त्यातल्या काही लोकांना जेलमध्ये टाकायला हवं. त्यांची जसे गुन्हेगारासारखी आपण धिंड काढतो तशी धिंड काढायला हवी. अन्यथा असे प्रकार ती होतच राहतील. केवळ तोंड देखलेपणानं सरकार म्हणेल चौकशी करू आणि ती चौकशी पुन्हा काही दिवसानंतर लोकांच्या विस्मृतीत गेली की नंतर केव्हा तरी ती जाहीर केली. त्यामुळे आपण या सगळ्या प्रकरणामध्ये आमचं बारकाईनं लक्ष आहे आणि आम्हीच ते पहिले चॅनल आहोत की ज्याने दाखवलं की गेल्या वर्षी हा डेंजरचा फलक लावून सरकारनं स्वतःच्या कर्तव्याची इतिपूर्ती केली. थांबूया.